पंढरपुरात मागील काही वर्षापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीने खाजगी सुरक्षा रक्षक पुरवठा कंपनीच्या माध्यमातून सुरक्षा रक्षक सेवा घेण्याचा निर्णय वादग्रस्त ठरला आहे. दर्शनासाठी रांगेत थांबलेल्या भाविकांना अनेक वेळा सुरक्षा रक्षकांकडून देण्यात आलेली वागणूक आणि त्यामुळे भाविकांनी व्यक्त केलेली नाराजी ही मंदिरे समितीच्या कार्यपद्धतीची बदनामी करणारी ठरली आहे. मागील कार्तिक यात्रेवेळी दर्शन रांगेत घडलेल्या प्रकारानंतर समितीने रक्षक कंपनीचा ठेका रद्द केला होता व पुन्हा नव्याने सुरक्षा रक्षक एजन्सी नियुक्त करण्यासाठी निविदा मागविल्या होत्या. यातूनच बीव्हीजी कंपनीस हा ठेका देण्यात आला. मात्र बीव्हीजी कंपनीकडून सुरक्षा रक्षक भरती प्रक्रियेत वर्षानुवर्षे सुरक्षा रक्षक म्हणून सेवा बजावलेल्या स्थानिक आणि अनुभवी कामगारांना बाजूला सरण्यात नव्याने भरती प्रक्रिया करतेवेळी अन्याय करण्यात आल्याची भावना या सुरक्षा रक्षक म्हणून काम पाहिलेल्या पुरुष व महिला कर्मचाऱ्यांनी केली आहे आणि यातूनच आज या कर्मचाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसून आले. बीव्हीजी कंपनी ही देशातील एक नामांकित सुरक्षा रक्षक सेवा उपलब्ध करून देणारी कंपनी आहे. त्यामुळे या कंपनीकडून मंदिर सुर सुरक्षेरक्षक सुरक्षेच्या संवेदनशील प्रश्नी अधिक जबाबदारीने सुरक्षा रक्षक नियुक्त करणे अपेक्षित आहे. मात्र या कंपनीची सेवा घेताना स्थानिक अनुभवी लोकांना वगळून मोठा अन्याय केला जात असल्याची भावना व्यक्त होताना दिसून आल्याने आता पुन्हा मंदिर समिती सुरक्षा रक्षक एजन्सीचा विषय वादग्रस्त ठरत आहे असेच म्हणावे
आम्हाला कामावरून काढले.
आम्हाला उद्यापासून कामावर येऊ नका म्हणलेत लोक बीव्हीजीवाले.
लागेल.
बीव्हीजीवाल्यांना टेंडर जे दिले ना ते आम्हाला नको आहे, ते कॅन्सल झालं पाहिजे. आम्हाला मंदिर मंदिर समितीतर्फे हे झालं पाहिजे, मिळलं पाहिजे, टेंडर भेटलं पाहिजे मंदिर समितीतर्फे. आम्हाला कोणतंही टेंडर टेंडरवरी काम करायचं नाहीये. आम्ही पाच वर्ष झालं काम करतोय. अचानक आमची मागणी काय आहे की आता जे आमचे सगळे सहकारी मित्र आहेत त्यांना सगळ्यांना घेतलं पाहिजे कामावर. आज आम्हाला सांगितलं की उद्यापासून कामावर येऊ नका म्हणून अचानक सांगितलेलं आहे.
आम्ही कसं जगायचं?
आमच्या कुणाचे हप्ते आहेत, कुणाचे लेकरं बाळ बारके आहेत, त्यांचं आता उद्या काय होणार आहे? उद्या येऊ नका म्हणल्यावर डायरेक्ट हे रिएक्शन कशी वाटते तुम्हाला? अर्ज केलते आम्ही, साडेचार हजार अर्ज आलेत त्यांच्याकडे. बीव्हीजीवाल्यांनी असे पैसे घेऊन भरती केलेले लोक आहेत, ते नको आहेत आपल्याला. फक्त मंदिर समितीतर्फे आम्हाला घेतलं पाहिजे. मंदिर समिती तर्फेच आम्ही काम करणार.
ओके.
विमल भगवान कदम गोपाळपूरला राहते. आई आणि मी जगतोय. वयाच्या दहा वर्षापासून मी काम करते. मंदिरात लोक भरायचे म्हणताना पळून धावून आम्ही इथं काम करतोय. आता अचानक यांनी आम्हाला कामाचं का बंद करावा? आम्हाला सूचना पाहिजे होती घेताना तुम्ही कामाला लागू नका. आमचं पोट त्याच्यावर भरतोय.
फॉर्म भरले
भाव बघत नाही, बाप मेला नवरा मेला, जगायचं कशावर आम्ही? कशावर जगणार आम्ही सांगा?
लहान लहान लेकरं आहेत,
आम्ही हे करायचं.
सकाळी दहा रुपये देऊन रिक्षाला वीस रुपये देऊन जातोय आम्ही. सकाळी सहाला अन्नछत्रात येतोय, रात्री आठला घरी जातोय.
कसं जगणार आम्ही सांगा? दोघीच आम्ही मायलेकी जगतोय. अचानक दहा बारा वर्ष होऊन गेले आम्हाला. मग पगार आम्हाला दीडशे रुपयापासून केलं, दोन महिने फुकट केलं, पुन्हा अडीचशे रुपये झालं, तीनशे झालं, आणि आता सूर्यानं वाढवलेलं काही हातात साडे अकरा हजार येते चार दिवसात आम्हाला काढून. मागणी काय हाय असं आम्हाला चालू द्यावा समितीने आम्हाला.
आमच्यावर अन्याय तेवढा होणे, कुठल्याही व्यक्तीवर होणे अन्याय.
हाय आणि उठ ऐका जरा, उठ सोट तुम्ही आम्हाला बॅग घालता, आम्ही जर मेलो तर आम्हाला कोण भरून देणार आहे का? भरून देणार आहे का आम्हाला कुणी? तुमच्या आहे का जबाबदारी भरून द्यायची? उद्या माझ्या आईला काय झालं, मी चारला घरी चहा करून द्याय जाते, आज माझ्या आईला काय झालं तर आहे का तुम्ही कोण जबाबदारी कुणी घेणार आहे का? उद्याच्याला आम्ही घरी बसतो, बसलो नामदेव पायरीला मागून खात. हा? दहा बारा वर्ष आम्ही काम केलेलं काय आहे?
बस बस बस.
मंदिर समितीनं रक्षकचा ठेका काढून बीव्हीजीला दिला, त्यामुळं पंढरपुरातील कमीत कमी अडीचशे लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. माझं ह्या माध्यमातून सरकारला इशारा आहे, लवकरात लवकर बीव्हीजीनं ही लोकं कामावर घ्यावी, अन्यथा आम आम्ही बीव्हीजीला इथं पंढरपूरमध्ये काम करू देणार नाही. कायदा सुव्यवस्था बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील. कारण येणाऱ्या आषाढी वारीमध्ये पंढरपूरची लोकं तुम्ही बेघर करणार असाल तर ह्याचे परिणाम गंभीर होतील, आंदोलन होईल. लवकरात लवकर तो ठेका रद्द करून ह्या लोकांना काम ह्या लोकांना कामावर घ्यावे, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करावं लागेल.